पण उद्धवजी आणि त्यांचे सहकारी असलेल्या जवळच्या बिल्डर मित्रांना मदत करण्यासाठी पाप उद्धवजी आणि आदित्यजींचं आहे. खरं आहे, संजय राऊत यांचा अभ्यास थोडा कच्चा आहे. मुंबई महानगरपालिकेतल्या ठेवी 12,000 कोटीने 3 वर्षात कमी झाल्या. राऊत यांना माहीत नसेल, हे पाप उद्धवजी आणि आदित्यजींचं आहे. ज्या वेळेला उद्धवजी मुख्यमंत्री आणि महापालिका आदित्यजी पाहत होते, त्याच वेळेला सामान्य माणूस कोरोनाच्या काळामध्ये मदत मागत होता, पण उद्धवजी आणि त्यांचे सहकारी असलेल्या जवळच्या बिल्डर मित्रांना मदत करण्यासाठी जी प्रीमियमची खैरात वाटली आणि पैसे बिल्डरांकडनं न घेण्याचा निर्णय केला, त्या प्रीमियम मधून 12,500 कोटीचा खड्डा मुंबई महापालिकेला पडला आणि तोच 12,500 कोटी मधला खड्डा या 3 वर्षातल्या ठेवींमध्ये दिसतो आहे. आणि म्हणून या खड्ड्याची पूर्ण जबाबदारी ही उद्धवजी ठाकरे आणि आदित्यजी ठाकरे यांची आहे.